सुद्धा पुकारलं. बरड तालुका फलटण या ठिकाणी मैदान झालं. समोरच्या बाजूला प्रेक्षक नव्हता अजिबात. सुटला पहिला फेरा सुटला या मैदानातला. श्री वाघदेव महाराज रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 1 पळतोय. 1 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पहिला गट आहे आणि कोण बाजी मारतोय. सुंदर अशी लढत झाली.
या पाठीमागे या आणि पंच निकाल द्या.
पाठीमाग 2 सुटणार आहे. गाड्या सोडणारे पंच, गाड्या सोडून येणारे प्रेक्षक. खाली बापू आहेत आणि बापू आहेत म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे अजिबात वेळ लागत नाही. आणि बापू फक्त 5 मिनिटं थांबाव. बापू फक्त 5 मिनिटं थांबा. इथं जरा तासातली माती वाढायची चाललेली आहे खोऱ्यानं. एक 5 मिनिटं थांबा. हॅलो,
हा निकाल द्या पंच.
हो, गटवाळा आहे खाली.
वाठार स्टेशनचे वैद्यकीय.